नमस्कार, मी श्रद्धा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
2 डिसेंबरला निवडणूक आहे. 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, 2 तारखेनंतर तुमची काळजी 5 वर्ष आम्ही घेऊ, असं आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारांना केलंय. जालन्याच्या परतूर येथील जाहीर सभेत उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी ग्वाही फडणवीसांनी दिली आहे.
टीका करण्याची त्या लोकांना आवश्यकता असते ज्यांच्याकडे काही कार्यक्रम नसतो. आमच्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे, विकासाची ब्लू प्रिंट आहे, असं म्हणत फडणवीस यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. पुढच्या काळात जालना आणि छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रातील प्रमुख औद्योगिक केंद्र होणार आहे, असं म्हणत महात्मा फुले जन आरोग्य योजनेत आम्ही 2400 आजारांसाठी 5 लाखांपर्यंतचा इलाज पूर्णपणे मोफत केला आहे, असं देखील फडणवीस यांनी यावेळी म्हटलंय. आतापर्यंत 50 लाख लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवलं आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना दिली. आम्ही निवडणुकीपुरते आश्वासन देत नाहीत असं सांगत आम्हाला खुर्च्या तोडण्याकरता ही निवडणूक लढवायची नाही, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय.
जिथे जिथे योजना चालतात प्रत्येक योजनेत किती आजार आहे बघा, कुठले आजार आहे बघा, आपल्याकडे कुठले आजार सुटले आहे बघा, त्या सगळ्या आजाराची यादी आम्ही तयार केली. आणि मागच्या महिन्यामध्ये आम्ही निर्णय घेतला की आता महात्मा फुले जनारोग्य योजनेमध्ये 1300 नाही 2400 आजारांकरता 5 लाखापर्यंतचा इलाज आम्ही पूर्णपणे मोफत केलेला आहे. ऑपरेशन असेल, इलाज असेल, हॉस्पिटल असेल, एक पैसा कोणाला लागणार नाही. आणि 9 तर असे आम्ही रोग शोधून काढलेले आहेत की ज्यामध्ये खर्च 5 लाखापेक्षा जास्त लागतो, त्या रोगांमध्ये 35 लाख रुपयापर्यंतचा खर्च हा राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे. गरीबाला पैशाविना उपचाराविना मरायची वेळ या राज्यात येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आपण पाहू शकतो आपला जालना जिल्हा असेल, बाजूचा संभाजीनगर जिल्हा असेल, आपण समृद्धी महामार्ग केला, या ठिकाणी आपण शेंद्रा बिडकीन सारख्या ज्या काही आपल्या MIDC आहेत त्या त्या ठिकाणी केल्या. आपला जो जालन्याचा त्या ठिकाणी ड्राय हब आहे तो आपण त्या ठिकाणी तयार केला. आज परिणाम असा झाला की पूर्वी उद्योग हे केवळ पुण्यामध्ये होते, पुण्यापर्यंत सीमित होते, पण आता महाराष्ट्रामध्ये उद्योगाचं नवीन केंद्र हे जालना आणि संभाजीनगर झालेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये जालना आणि संभाजीनगर हे महाराष्ट्रातलं प्रमुख औद्योगिक केंद्र होणार आहे. लाखो आमच्या तरुणांच्या हाताला त्या ठिकाणी काम हे या माध्यमातून मिळणार आहे. आणि म्हणून एकीकडे सर्वांगीण विकास करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि दुसरीकडे आपल्याला याची देखील कल्पना आहे की आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर आता नुकतीच अतिवृष्टीची अडचण आल्यानंतर 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज हे आपण शेतकऱ्यांकरता दिलं आणि आता भविष्यात देखील आमच्या शेतकऱ्यांना दिलेली मोफत वीज ही 5 वर्ष आम्ही सुरूच ठेवणार आहोत. आणि एवढंच नाही तर आता आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास ही मोफत वीज देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निवडणुकीच्या भाषणामध्ये कोणावरही टीका करत नाही, मी कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी कमी लेखत नाही, मी कोणाचंही उणं दुणं काढत नाही, कारण उणं दुणं काढण्याकरता, टीका करण्याकरता त्या लोकांना आवश्यकता पडते ज्यांचा जो काही कार्यक्रम नसतो. आमच्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे, आमच्याकडे एक विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे त्या संदर्भातली शक्ती आहे, आमच्याकडे मोदीजींसारखा नेता आहे. आणि म्हणून मी आपल्यापर्यंत आलेलो आहे केवळ आपले कार्यक्रम मांडण्याकरता. आपलं भविष्य आणि भवितव्य हे चांगलं झालं पाहिजे या दृष्टीनं मी आपल्याला विनंती करण्याकरता आलो आहे. येत्या 2 तारखेला निवडणुका आहेत. 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, 2 तारखेनंतर तुमची काळजी 5 वर्ष आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो. आमच्या प्रियंकाताई राक्षे आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना आपण या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मतदार यादी संदर्भातील कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स प्रमाणे जालना महानगरपालिकेच्या वतीने सुरू करण्यात आला असून त्यामध्ये 20 तारखेला प्रारूप प्रभाग मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे.
त्यावर सूचना हरकती मागवण्यात आल्या होत्या आणि त्या 27/11/2025 पर्यंत मागवणार होत्या. मात्र निवडणूक आयोगाने 26/11/2025 रोजी सूचना हरकतीची मुदत वाढ दिली असून आता सर्व नागरिकांना आणि काही राजकीय पक्षांना 3 डिसेंबर 2025 पर्यंत सूचना हरकती मागवता येणार आहे. आज रोजीपर्यंत महानगरपालिका प्रशासनाकडे 241 हरकती प्राप्त झालेल्या आहेत. 3 डिसेंबर पर्यंत जेवढ्या हरकती येतील त्या सर्वांची पडताळणी करून जे मतदार ज्या प्रभागात राहतात त्याच प्रभागात ते ठेवले जातील आणि ज्या तक्रारी खऱ्या असतील त्याच स्वीकारल्या जातील. ज्याचे म्हणणे चुकीचे असेल त्या प्रभागातील वोटवरच असतील आणि ते दुसरीकडे शिफ्ट करा असे म्हणत असतील तर त्या संदर्भात अशी कोणतीही कारवाई होणार नाही असे स्पष्ट शब्दात महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे यांनी बोलताना सांगितले आहे.
मतदार यादीमध्ये वाढीव मतदार किंवा बराचसा घोळ आहे, या संदर्भात बऱ्याचशा तक्रारी प्राप्त झाल्या. आतापर्यंत किती तक्रारी दाखल झाल्या आणि काय याच्यामध्ये सोल्युशन काढणार आहे महानगरपालिका?
मतदार यादीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही चालू केलेला आहे. त्यामध्ये आम्ही 20 तारखेला प्रारूप प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध केली आणि त्यावर सूचना आणि हरकती मागवल्या होत्या आणि त्या आम्ही 27/11पर्यंत मागवणार होतो. मात्र आयोगाने 26/11 रोजी सूचना हरकतीची मुदतवाढ दिली असून आता सर्व नागरिकांना आणि काही राजकीय पक्षांना 3/12 म्हणजे 3 डिसेंबरपर्यंत सूचना हरकती मागवता येणार आहेत आणि दाखलही करता येणार आहेत. आज रोजीपर्यंत आमच्याकडे 241 हरकती प्राप्त झालेल्या आहेत. 3 डिसेंबरपर्यंत जेवढ्या हरकती येतील त्या सर्वांची आम्ही पडताळणी करू. जे मतदार ज्या प्रभागात राहतात त्याच प्रभागात ते ठेवले जातील आणि ज्या तक्रारी खऱ्या असतील त्या सगळ्या एक्सेप्ट केल्या जातील. ज्यांचं मत न चुकीचं असेल किंवा त्या प्रभागातलेच वोटर असतील आणि ते दुसरीकडे शिफ्ट करा म्हणत असतील तर तशी कोणतीही कारवाई होणार नाही.
जालना शहराला स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनवण्याच्या उद्देशाने आज सकाळी 7 ते 9 या वेळेत जालना महानगरपालिका मार्फत भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. आयुक्त तथा जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या आदेशानुसार दर शुक्रवारी शहरातील विविध भागांमध्ये जाऊन अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार, समाजसेवी संघटना आणि नागरिक यांच्या सहभागातून श्रमदान केले जाईल. या मोहिमेअंतर्गत आज गांधी चमनसह शहरातील अनेक महत्त्वाच्या भागांमध्ये स्वच्छता करून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला आहे.
आज सकाळी नेमक्या 7 वाजता महापालिकेच्या स्वच्छता पथकांनी गांधी चमन परिसरात मोर्चा वळवला. 2 तास चाललेल्या या स्वच्छता मोहिमेत रस्त्यावरील कचरा, प्लास्टिक तसेच नाल्यांमधील घाण काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. गांधी चमन सोबतच मस्तगड, विठ्ठल मंदिर परिसर, माळीपुरा, दीपक हॉस्पिटल परिसर, इन्कम टॅक्स कॉलनी, नूतन वसाहत, रेल्वे स्टेशन परिसर, आनंद स्वामी गल्ली, भाग्यनगर, अमृतेश्वर मंदिर परिसर अशा शहरातील महत्त्वाच्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत अनेक सेवाभावी संस्था, महानगरपालिका प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी, साफसफाई कामगार तसेच स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. शहर आपलं, जबाबदारी आपली असा संदेश देत नागरिकांनी स्वतः कचरा गोळा करून स्वच्छतेला हातभार लावला. स्वच्छता मोहिमेसोबतच नियमभंग करणाऱ्यांवर कारवाईची झडतीही घेण्यात आली. सिंगल यूज प्लास्टिक वापरणाऱ्यांवर महानगरपालिकेने धडक कारवाई करत दीपक हॉस्पिटल जवळील श्रद्धा मेडिकल आणि हॉटेल रॉयल रेस्टॉरंट या 2 दुकानांवर प्रत्येकी 5,000 रुपये असा दंड ठोठावला. सिंगल यूज प्लास्टिक विरुद्ध ही कारवाई करून प्रशासनाने स्पष्ट संदेश दिला की नियम मोडणाऱ्यांना यापुढे कुठलीही सूट दिली जाणार नाही. या संपूर्ण स्वच्छता मोहिमेबाबत माहिती देताना महापालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी सांगितले की दर शुक्रवारी शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये अशाच प्रकारे व्यापक स्तरावर स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छ जालना हा संकल्प प्रत्यक्षात उतरवला जाईल. आजच्या स्वच्छता अभियान प्रसंगी अतिरिक्त आयुक्त अर्जुन गिराम, उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, मालमत्ता अधीक्षक राहुल देशमुख, अग्निशमन विभाग प्रमुख माधव पानपट्टे, स्वच्छता प्रमुख कैलास चांदणे, अभियंता राजेश बगळे, अभियंता सय्यद सऊद, स्वच्छता निरीक्षक अरुण वानखेडे, शोएब खान, कल्याणी पाटोळे आदींसह महानगरपालिका स्वच्छता विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अभियान राबवलं गेलंय, काय सांगाल?
माननीय आयुक्त श्रीमती आशिमा मित्तल मॅडम, ज्या आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर सुद्धा आहेत, तर त्यांच्या आदेशानुसार आपण दर शुक्रवारी आपल्या शहरातल्या प्रत्येक एक भाग आपण निवडतो आणि त्या भागातली आपण स्वच्छता करतो. या स्वच्छतेमध्ये अनेक स्वयंसेवी संघटना, महानगरपालिकेचा पूर्ण स्टाफ, सफाई कामगार आणि नागरिक यांचा सहभाग असतो. आज आपण सकाळी 7 ते 9 या वेळामध्ये गांधी चमन या भागात आपण स्वच्छता केलेली आहे. त्यामध्ये मस्तगड रेल्वे स्टेशन, शनी मंदिर, विठ्ठल मंदिर, Malipura, Deepak hospital, income tax colony, Nutan वसाहत, आनंद स्वामी गल्ली, भाग्यनगर, बारव, अमृतेश्वर या भागांचा आज आपण त्याच्यात अंतर्भाव केलेला होता. इथली स्वच्छता आपण करून घेतलेली आहे आणि अजूनही स्वच्छता चालू आहे. या दरम्यान आपण जो सिंगल यूज प्लास्टिक असतं त्याचे उपयोग करणारे जे दोन आपले एक हॉटेल आणि एक मेडिकल स्टोअर, त्यांना आपण प्रत्येकी 5-5 हजाराचा दंड केलेला आहे. माननीय आयुक्त मॅडमच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छिते की आपली दर शुक्रवारची जी स्वच्छता मोहीम आहे यामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हा, कारण आपलं शहर स्वच्छ ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. फक्त महानगरपालिका तर तिची जबाबदारी पार पाडते, पण नागरिकांनी सुद्धा त्यात जर सहभाग घेतला तर आपल्याला शहर लवकर स्वच्छ करता येईल आणि ते सुंदर राखता येईल.
परतूर शहराला आदर्श शहर बनवण्यासाठी शासनाला आराखडा सादर करावा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष राहुल लोणीकर यांना दिले आहेत. आमदार बबनराव लोणीकर यांनी पुढील निवडणूक न लढवण्याचे जाहीर केल्यानंतर राहुल लोणीकर यांच्यावर ही जबाबदारी देऊन भावी आमदार म्हणून निवडून आणण्याचे एक प्रकारे संकेत दिले आहेत. पाहूयात.
योजनेतनं 50,000 कोटी रुपये आपल्या महाराष्ट्राला या ठिकाणी दिलेले आहेत. अनेक शहरांमध्ये ही कामं चाललेली आहेत आणि शहरांचं चित्र बदलत आहे. आणि म्हणून आज या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक शहर चांगलं झालं पाहिजे, 100% भुयारी गटार योजना झाली पाहिजे, 100% त्या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, 100% कचऱ्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी बबनरावांना सांगतो, तुम्ही गेल्या काही वर्षात खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे, पण अजून काही काम राहिलंही असेल. आता मला हा विश्वास आहे की यावेळी तर जनतेने हा निर्णय केलेला आहे की काहीही झालं तरी परतूरमध्ये भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष आणि बॉडी आणायची. आणि मी देखील तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे. बबनराव, आता तुम्ही तर पुढची आपली घोषणाच केली आहे, त्यामुळे तुमच्याऐवजी राहुलला सांगून देतो की जरा राहुल, एक चांगला आराखडा या ठिकाणी आपल्या नगराध्यक्षांच्या नेतृत्वात या परतूरचा सर्वांगीण विकासाचा आराखडा तुम्ही तयार करा. जसा मागच्या वेळेस शब्द देऊन पूर्ण केला तसा यावेळीही तुमचा आराखडा हा पूर्ण करण्याचा काम मी करेन. तुमचा आराखडा पूर्ण करण्याची जबाबदारी ही मी स्वतः माझ्याकडे घेतो. हे निश्चितपणे परतूरला आपण या मराठवाड्यातलं एक अतिशय आयडियल शहर म्हणून या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे. बघा, मला एक गोष्ट अजून सांगायची आहे. आपण
यासोबतच जालना बातमीपत्रात इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab.
Modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला.
कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.